जीवन जगावं कसं हे ramayan शिकवतो बघा आपल्याला. राम जन्मायच्या आधी ramayan हे महर्षी वाल्मिकींनी लिहून ठेवलं बघा, आणि त्या पद्धतीनेच रामायणातल्या सगळ्या घटना ह्या सत्य परिस्थितीत घडल्या. आणि रामायणमधलाच हा प्रसंग आहे. आपण शबरीचं भक्ती पाहिली असेल की शबरी मातेला प्रभू रामचंद्र येऊन भेटले बघा. तर बांधवांनो, हे सगळं राम जन्मायच्या आधी लिहून ठेवलंय आणि राम जन्मायच्या आधी शबरीचा जन्म सुद्धा झाला होता. आणि शबरी मातेला राम येऊन भेटतील तिच्या गुरूंनी सांगितलं होतं, म्हणजेच ऋषींनी सांगितलं होतं बघा. आणि शबरी माता नक्की कोण होती पूर्व जन्मामध्ये याची एक रहस्यमय सुंदर अशी कथा आज आपण ऐकणार आहोत. तर बांधवांनो, ही कथा सत्य आहे, कुठली दंतकथा नाही. भक्ती कशी करावी, कारण अनेक आपण गोष्टी ऐकल्या असत्याल की अनेक भक्त ही देवाला शोधायला गेले, परंतु सुंदर अशी ही कथा आहे की देव आपल्या भक्ताला शोधत शोधत आला बघा, म्हणजेच प्रभू रामचंद्र. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा बघा, किती एकनिष्ठ भक्ती आहे. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, शबरीची मुलगी ती भिल्ल जातीमधली बघा. भिल्ल जातीचा राजा अज नावाचा राजा होता. पत्नीचं नाव इंदुमती. आणि या राजाला सुंदर अशी मुलगी झाली बघा. या मुलीचं नाव हे श्रमणा ठेवण्यात आलं. आणि नंतर पुढं शबरी तिला बोलू लागली सगळी लोक त्यांच्या जातीतील. लहानपणी शबरी पक्ष्यांच्या बरोबर बोलायची बघा, प्राण्यांच्या वरती प्रेम करायची, साधू संत दिसल्या आनंदी व्हायची, हसायची. तिचं जे वागणं आहे हे विचित्र वाटू लागलं. आश्चर्यचकित झाले तिचे आई वडील. शबरी हळूहळू मोठी होऊ लागली. त्यावेळी बघा राजा अज आणि इंदुमती एका ब्राह्मणाकडे गेले विचारायला की आमची जी मुलगी ही वैराग्याच्या दिशेनं चालली, पशु पक्ष्यांच्या बरोबर बोलती, वैराग्याची भाषा बोलते, तुम्ही काहीतरी उपाय सांगा, ब्राह्मण देवता उपाय सांगा. त्यावेळेला बघा ब्राह्मणानं सांगितलं की याच्यावर उपाय एकच आहे, हिचं लग्न लवकर करून टाका. त्यावेळेला राजानं आणि इंदुमतीनं ठरवलं की शबरीचं लग्न लवकर करून टाकायचं. त्या दृष्टीने त्यांनी तयारी चालू केली. लग्नामध्ये येणाऱ्या पै पाहुण्यांना जेवण म्हणून पशुपक्षी आणले बघा कापण्यासाठी, काही प्राणी आणले कापण्यासाठी, कारण ही भिल्ल लोक म्हणजे जंगलात राहणारी. बरेचसे पशुपक्षी आणून राजानं कोंडून ठेवलं एका खोलीमध्ये. संध्याकाळची वेळ होती. शबरीनं सगळं पाहिलं की पशुपक्षी आणल्यात कशासाठी, आणि मोठ्या कुतूहलानं आपल्या आईला विचारलं, आई हे पशुपक्षी कशासाठी आणलेत? त्यावेळेला बघा इंदुमतीने सांगितलं की शबरी, तुझ्या लग्नाला जे पै पाहुणे येणार आहेत त्यांना दावत म्हणून म्हणजे जेवण देण्यासाठी हे पशुपक्षी आम्ही कापणार आहोत आणि त्याचं जेवण तयार करणार आहोत, त्यांना देणार आहोत. हे ऐकून शबरीच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. आई, या पशुपक्ष्यांचं बलिदान देऊन तू माझं लग्न करणार? तू जर या पशुपक्ष्यांचं बलिदान देणार असेल तर मी लग्नच करणार नाही आई. आणि रुसून शबरी घरात जाऊन बसली, जेवली नाही. रात्र झाली, आईवडील झोपले, शबरी मात्र झोपली नाही. मध्यरात्री शबरी उठली, आणि शबरीनं उठून बघा जे पशु पक्षी प्राणी जे पकडून ठेवले होते सगळ्यांना सोडून दिलं. आणि त्यावेळेला कुणीतरी पाहिलं की शबरीनं पशुपक्ष्यांना सोडून दिले शेजारच्यानं बघा. आणि शबरी त्या ठिकाणी घाबरून पळून गेली बघा. जंगलातून रस्ता काढत काढत ऋषीमुख नावाचा पर्वत होता, त्या पर्वताच्या जवळ जाऊन पोचले बघा. त्या ठिकाणी भरपूर ऋषीमुनी राहत होते. शबरीला माहीत होतं की आपण हलक्या जातीचे आहोत, कोणतेही ऋषी आश्रमामध्ये घेणार नाहीत. आणि त्या ठिकाणी बघा जो आश्रम होता ऋषींचा, त्या आश्रमाच्या बाहेर लपून राहिली शबरी. रात्रीची लवकर उठायची, आश्रमाच्या बाहेरचा जो रस्ता आहे की ज्या मार्गाने ऋषी येतात जातात तो रस्ता साफ करायचा. आश्रमामध्ये होम हवन असायचं बघा. त्या ठिकाणी जी सुकी लाकडं लागतात ती जंगलातून सुकी लाकडं शोधून आणायची आणि रात्रीचीच बघा त्या ठिकाणी आणून टाकायची. असा दररोजचा नित्यक्रम तिचा होता. दिवसामागून दिवस जाऊ लागले. आश्रमातल्या ऋषींना वाटू लागलं की हा रस्ता साफ कोण करते, होम हवनासाठी सुकी लाकडं आणून कोण टाकते. त्यांना आश्चर्य वाटू लागलं, कोण बाहेरील शक्ती तर नाही ना. याचा शोध घेण्यासाठी ऋषींनी आपल्या शिष्यांना सांगितलं की आजची रात्र तुम्ही जागा, कोण त्या ठिकाणी हे सगळं करतंय ते पहा. शिष्य रात्रभर जागले आणि शबरी माता बघा आली लाकडं घेऊन होमाच्या जवळ टाकायला आणि त्या ठिकाणी शबरीला पकडण्यात आलं. सगळे ऋषी जमा झाल्याने तिला विचारलं की तू कोण आहेस मुली. त्यावेळेला शबरीने सांगितलं, ऋषी महाराज मी भिल्ल जातीतील कन्या आहे. भिल्ल जातीतील म्हणजे हलकी जात आली. सगळे ऋषी छिची करायला लागले आणि शबरीला हाकलून द्यायला लागले, म्हणजे तू आत आश्रमात येऊ नकोस. त्यावेळेला त्या ठिकाणी सगळ्यात मोठे जे ऋषी होते ते मातंग ऋषी, अंतर्ज्ञानी, भयंकर तपश्चर्या त्यांनी केली होती. अंतर्ज्ञानानं ओळखलं शबरीची भक्ती, शबरी कोण आहे नक्की. शबरीला जवळ केलं, आपलं मुलगी मानलं त्या ठिकाणी, तिला सांभाळण्याचं कार्य त्यांनी हाती घेतलं बघा. म्हणजे शबरीला ठेवून घेतलं आपल्या आश्रमामध्ये, सेवा करू लागली आनंदाने. दिवसा मागून दिवस चालले होते. शबरी आश्रमातली सगळी कामं प्रामाणिकपणे करत होती. आणि त्यावेळी बघा मातंग ऋषींचं वय भरपूर झालेलं होतं, वयोवृद्ध झाले होते मातंग ऋषी. त्यांनी ठरवलं आता की मला देहत्याग करायचा आहे. सगळ्या ऋषींना बोलून घेतलं, सगळ्या शिष्यांना बोलून घेतलं आणि घोषणा केली की मी आता देहत्याग करत आहे. त्यावेळी शबरीच्या डोळ्यातून पाणी आलं आणि शबरी म्हणाली, बाबा मी एका पित्याला सोडून आलेले आहे आता, आणि माझी दुसरे पिता सुद्धा या ठिकाणी मला सोडून चालले, माझा सांभाळ कोण करणार, माझं संरक्षण कोण करणार. त्यावेळेला बघा मातंग ऋषींच्या तोंडातून शब्द बाहेर पडले, शबरी तू घाबरू नकोस, तुला मोक्ष प्राप्त करून देणारा नारायणाचा अवतार अयोध्येमध्ये जन्माला येणार आहे. प्रभू रामचंद्र, प्रभू रामचंद्र तुला येऊन नक्की भेटतील या ठिकाणी. शबरी हे ऐकून आनंदित झाली की प्रभू राम मला येऊन भेटतील. परंतु त्यावेळेला शबरीने विचारलं नाही की कधी येऊन भेटतील. आणि त्या ठिकाणाहून मातंग ऋषी निघून गेले देहत्याग करण्यासाठी. बघा सगळे ऋषी त्या ठिकाणी निघून गेले आणि शबरी प्रभू रामचंद्रांची वाट पाहत होती. सगळे जे रस्ते होते दररोजची दररोज शबरी साफ करायची, रस्त्यावरती फुलं टाकायची आणि जंगलातून जी बोरीची झाडं आहेत त्या ठिकाणी बोरं घेऊन यायची बघा, की प्रभू रामचंद्रांना आंबट बोरं लागू नये म्हणून स्वतः ती बोरं खाऊन बघायची. आंबट असेल तर फेकून द्यायची, गोड असेल तर ठेवायची. अशी टोकरीमध्ये दररोज बोरं आणून ठेवायची बघा. दररोजचा नित्यनियम होता, लवकर उठायचं, रस्ता साफ पूर्ण करायचा, रस्त्यावरती फुलं टाकायची की प्रभू रामचंद्र माझे आज येणार आहेत. दररोजचा नियम चालू होता. लोकांना सांगायची की प्रभू रामचंद्र या रस्त्याने येणार आहेत, तुम्ही जाऊ नका रे बाबा, ही फुलं खराब होतील, माझे प्रभू रामचंद्र या ठिकाणी येणार आहेत. लोक वेडी म्हणू लागली शबरीला बघा. जंगलातील दिवसा मागून दिवस चालले. तारुण्य वयातली शबरी म्हातारी झाली, डोळ्यानं कमी दिसू लागलं, वयस्कर झाली शबरी, परंतु निश्चय हा सोडलेला नव्हता की ऋषींनी मला सांगितलं की प्रभू रामचंद्र मला भेटायला येणार आहेत. एवढा मोठा निश्चय बघा. अखेरचा क्षण जवळ आला तरी शबरी मातेनं निश्चय सोडला नव्हता की प्रभू रामचंद्र येणार हे निश्चित ऋषींनी मला सांगितले. क्षण जवळ आला आणि एके दिवशी प्रभू रामचंद्र शोधत शोधत बघा शबरी मातेचा शोध घेत प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी आले. दगडाच्या आसना शेजारी शबरी बसलेली होती. अंधुक डोळ्यानं दिसत होतं, परंतु अंधुक डोळ्यानं सुद्धा ओळखलं की प्रभू रामचंद्र आहेत. प्रभू रामचंद्राचा जप तर दररोजचा चाललेला होता. त्या ठिकाणी बघा शबरी मातेनं प्रभू रामचंद्राचं स्वागत केलं. आपण जी आणलेली जी बोरं होती उष्टी बोरं, प्रत्येक बोर चाखून ठेवलं होतं, ती बोरं प्रभू रामचंद्राला खायला त्या ठिकाणी दिली बघा. प्रभू रामचंद्रांनी ती आवडीने खाल्ली आणि त्याच ठिकाणी शबरी मातेला मोक्ष प्राप्ती झाली बघा. म्हणजे विचार करा बांधवांनो, आपण अनेक कथा ऐकल्या असत्याल भक्तांच्या, कारण भक्त हे देवाला शोधतायत, पण आज या ठिकाणी अशी घटना घडली असा की प्रभू रामचंद्र आपल्या भक्ताला शोधत आले बघा. म्हणजे भक्तीची ताकद किती, शबरी मातेची भक्ती किती एकनिष्ठ होती. म्हणून आज हजारो वर्षाचा काळ जरी गेला ती भक्ती करावी शबरी मातेसारखी आज अभिमानानं सांगितलं जातं बघा की प्रभू रामचंद्र शबरीला भेटायला आले. तर आता आपण पाहणार आहोत की शबरी माता पूर्वजन्मी नक्की कोण होती. तर बांधवांनो, शबरी माता ही पूर्वजन्मी एक राणी होती बघा. या राणीचं नाव परमैशी राणी. त्याची छोटीशी कथा आहे की परमैशी राणी आणि राजा हे दोघं राजा राणी एक ज्या ठिकाणी ऋषींचा मेळा भरला होता ह्या मेळ्याच्या ठिकाणी गेले बघा. तंबू ठोकला राजानं, शिबिर लावलं राजानं त्या ठिकाणी. आणि या राणीनं एक दिवशी ऋषींचा जो होम हवन चालला होता, मंत्र उच्चार चालला होता, तो ऐकला, खिडकीतून पाहिलं सगळं दृश्य. तिचं मन झालं की मला या ठिकाणी जायचे, की ज्या ठिकाणी ऋषी बसलेले आहेत, होम हवन चालले, मंत्र उच्चार चाललेत, मला पाहायचे जवळून. राजा आला घरी आणि राजाला सांगितली सगळी घटना आहे की महाराज मला जायचे.
ज्या ठिकाणी ऋषींचं होम हवन चाललंय मला पाहायचंय. आणि त्यावेळेला राजानं सांगितलं की तुम्ही राणी आहात, या राज्याची राणी आहात तू, तुम्ही राणी जाऊ शकत नाही त्या ठिकाणी, स्त्रिया त्या ठिकाणी जाऊ शकत नाहीत. त्या परमहिषी राणीला फार वाईट वाटलं आणि ती रडत आपल्या कक्षेमध्ये जाऊन बसली. रात्रभर रडत होती. अर्धी रात्र झाली, तिला झोप आल्याने त्या ठिकाणून राणी ही परमहिषी बघा उठून निघून गेली. जो त्रिवेणी तट आहे त्या ठिकाणी गेली. गंगा मातेजवळ रडू लागली, विनवणी करू लागली गंगा मातेला, हे माता, मला दुसऱ्या जन्मामध्ये तू राणी बनवू नकोस, उच्च कुळामध्ये मला जन्म नको, मला हा खालच्या कुळामध्ये तू जन्म दे आणि अति सुंदर मला बनवू नकोस. गंगा मातेला प्रार्थना केली की मला सुंदर बनवू नकोस. आणि त्यावेळी बघा परमहिषी राणीनं आपला पाण्यामध्ये देहत्याग केला, जलसमाधी घेतली. आणि त्यावेळी गंगा मातेनं तथास्तु म्हटलं होतं बघा. म्हणून शबरी माता दिसायला सुद्धा चांगली नव्हती बघा, आणि हे कुळ सुद्धा उच्च नव्हतं, म्हणजे खालच्या कुळामध्ये शबरीचा जन्म झाला होता. म्हणजे जसं या राणीने इच्छा व्यक्त केली तशी ही शबरी माता खालच्या कुळामध्ये जन्माला आली, परंतु भक्तीनं मोठी होती बघा. अशी सुंदर कथा आहे की शबरी माता नक्की कोण होती. आज हजारो वर्षाचा काळ गेला तरी भक्तीच्या बाबतीत शबरी मातेचंच नाव निघालं निघतं म्हणजे. तर बांधवांनी सुंदर अशी कथा शबरी मातेची आपल्याला जर आवडली असेल तरच आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय श्रीराम अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.